हजरत ख्वाजा मोईनोद्दीन चिश्ती रहेमतुल्ला अलय यांच्या आठशे तेराव्या उर्सनिमित्त नळदुर्ग येथील अजिजिया ग्रुपच्या वतीने फातेहा खानी आणि लंगर ए आमचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात आलेम मुहम्मद रजा यांनी सलाम पठण करून केली. त्यानंतर हाफेज आणि खारी सय्यद मैनोद्दीन जागीरदार, हाफेज सय्यद नियामतुल्ला इनामदार, हाफेज फारुख अहमद, हाफेज मुदस्सर कुरेशी, हाफेज मुजफ्फर शेख यांनी कुराण पठण करून फातेहा खानी केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष मुस्ताक कुरेशी, शहेबाज काझी, दत्तात्रय दासकर, शिवाजीराव मोरे, संजय मोरे, तन्वीर खतीब, अलहाज युसुफ कुरेशी, अब्दुल हकीम कुरेशी, अहमद हुसेन कुरेशी, नौशाद सावकार, रमेश जाधव, बलदेव ठाकूर, अजहर जागीरदार, जिलानी कुरेशी यांच्यासह इत्यादी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता मुबीन कुरेशी, वसीम कुरेशी, तन्वीर कुरेशी, मुजम्मिल कुरेशी, मैनुद्दीन कुरेशी, हमीद कुरेशी, जफर कागदी, अहमद शेख, मुनीर कुरेशी, एजाज कागदी, सुफियान कुरेशी, अखलाक सावकार, मेहबूब बागवान, नवाज बागवान यांनी परिश्रम घेतलाय. Tahelka Times twenty four superfast news, Naldurg.